नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे अँकर सांगतोय, रिझल्ट्स माझ्या हातात आहेत, मला नाही माहिती यात कुणाचं नाव आहे, मी बघितलंच नाहीये. मी एवढं सांगू शकतो की तुम्हा सहा जणींपैकी आज एक ताई हा शो सोडणार आहेत असं इकडे सांगितलंय. त्यामुळे कळेलच आता की कुणाचं नाव येणार आहे ते. ऑडियन्स काय वाटतं तुम्हाला असं तो अँकर विचारतोय. काय आजही गेसेस आहेत तुमच्याकडे? बरं चला मीच सांगतो असं आता त्याने म्हटलंय. पुढची कंटेस्टंट जी सेफ झालेली आहे तिचं नाव आहे शर्मिला घाटपांडे. कॉंग्रॅच्युलेशन्स ताई असं म्हणून टाळ्या वगैरे वाजवल्या जातात. आईंचं नाव घेतलं नाहीये. आता अँकर म्हणतो आता उरले दोन कंटेस्टंट्स, वेदा पाठक आणि शुभा किल्लेदार. नेमकं कोण याच्यामध्ये सेफ असेल असं तो अँकर विचारतोय. आणि आता प्रेक्षकांना सगळ्यांनाच टेन्शन आलंय, आईंना तर खूपच टेन्शन आलंय. शमिका तर अशी देवाचं प्रार्थना करते की आई सेफ असू देत. तर अँकर म्हणतो आता काही जास्त सस्पेन्स ठेवत नाही. तर शुभाताई कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही यामध्ये सेफ झालेला आहात, तुम्ही जात आहात पुढच्या फेरीत असं म्हणून तो सांगतो. आई शमिकाकडे बघून लगेच थम्सअप करतात, टाळ्या वाजवल्या जातात. आणि आता अशा अनफॉर्च्युनेटली वेदाताई I am sorry, तुमचा प्रवास इथेच संपला असं इथे त्या अँकरने त्यांना सांगितलंय. आणि आजचा राऊंड इथेच संपलाय. उद्या पुढच्या फेरीला नक्की भेटूया, प्लीज काहीतरी कमाल विचार करून या असं सांगतोय तो. वेल तुम्ही करून यालच विचार, पण आम्ही काहीतरी ट्विस्ट टाकूच त्याच्यामध्ये असं सांगतोय. आणि आता भेटूया उद्याच्या फेरीमध्ये, तोपर्यंत take care, soon see you soon, bye bye असं सांगतो तो. आणि अशा पद्धतीने प्रेक्षकांना इकडे आई पुढच्या फेरीत गेलेले आहेत. आणि आता अन खरीच मजा येणार आहे, बघूया नेमकं काय काय घडतंय ते. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण स्पर्धा आता रंगतदार होणार आहे. तर प्रेक्षकांना इकडे सीमा आपलं ऑफिसचं काहीतरी काम करत बसली आहे आणि ती विचार करतीये, काम करते चालू आहे, तोपर्यंत तिचा ना फोन वाजतोय. आणि फोन कुणाचा आलाय तर नारडा मॅडमचा फोन आलेला आहे. त्या मला आत्ता का फोन करतायत, यांना फोन करण्याशिवाय मला म्हणजे मला फोन करण्याशिवाय काही दुसरं काही कामच नाही का असा तिच्या मनामध्ये ते विचार चालू आहे. आणि ती फोन उचलते, खरं खूप वेळाने उचलते आणि बघा hello madam how are you असं बोलायला चालू करते. तर नारडा मॅडम म्हणतात काय बच्चा खूप वेळ लावलास तू माझा फोन उचलायला, माझा फोन उचलायचा नव्हता का तुला? तर सीमा म्हणते नाही नाही मॅडम असं काही नाही आहे, ॲक्च्युली काय आहे ना माझं जरा ऑनलाईन ट्रेनिंग सुरू होतं ना म्हणून जरा फोन घ्यायला थोडा उशीर झाला. तर मग त्याच्यानंतर मग तू ते ट्रेनिंग करत राहा आणि तुझी सासू तुझ्या नाकाखालून तुझं स्वप्न धुळला मिळवते असं दुर्गादेवीकडे म्हणतात. तर सीमा विचारते म्हणजे? तर दुर्गादेवी म्हणतात तिकडं त्यानं त्या तिनं स्पर्धेमध्ये भाग घेतलाच कसा सीमा, आणि घेतला तो घेतला आणि दोन राऊंड क्लिअर केले तिने. तर लगेच ना सीमा म्हणते काय तुम्हाला कसं कळलं? तर दुर्गादेवी म्हणतात हे असले प्रश्न तू मला विचारायचे नाहीत, मला सांग या सगळ्या प्रकारामध्ये तू काय करतेस? तर सीमा म्हणते मॅडम अहो मी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तू नेहमीप्रमाणे फेल गेलीस, राईट? असं दुर्गादेवी विचारतात. तर सीमा म्हणते हो मॅडम, तुम्ही काळजी करू नका, अजून चार दिवस बाकी आहेत, मी त्यांना नाही सोडणार असं तर सीमा सांगते आणि म्हणते पण स्पर्धेचं आणि माझ्या स्वप्नांचा काही संबंध? तर दुर्गादेवी म्हणतात तुझा असा संबंध आहे बच्चा की तुझ्या सासूने जर काही स्पर्धा जिंकली तर सर्वात मोठी हार ना तुझी असेल आणि मला हारणारी माणसं अजिबात आवडत नाहीत, कळलं तुला? मला पराजय अजिबात चालत नाही, मी पराजित झालेली माणसं ना माझ्या जवळ सुद्धा येऊ देत नाही असं दुर्गादेवी म्हणतात आणि त्यात लक्षात ठेवायचं आणि फोन कट करून टाकतात प्रेक्षकांनो. सीमाला आता परत किल्ली दिलेली आहे यांनी की तू काहीतरी कर. बघूया आता सीमा आईंना स्पर्धेमध्ये भाग घेऊ नयेत, स्पर्धेत जाऊ नयेत याच्यासाठी अजून काय डोकं चालवणार आहे आणि नेमकं काय काय घडणार आहे ते. खरंच एक ट्विस्ट आलेला आहे वेगळाच, बघत राहूया पुढे काय घडतंय ते. सीमा म्हणते इकडे पराजित माणसांना जवळ करत नाही म्हणजे असं. तर इकडे स्वीटी आणि शमिकाचं काहीतरी बोलणं चाललंय. स्वीटीला शमिका दाखवतीये की हे बघ हीच आहे ना ती, तिने मावशीच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय ती. तर स्वीटी पण म्हणते आय्या हो ग, तर हे बघ सगळ्यांचे सोशल मीडिया अकाउंट आहेत आणि रेसिपीज पण त्यांच्या व्हायरल होत असतील, त्या काय त्याच्यामुळे फॉलोअर्स पण वाढत असणार त्यांचे. आणि ह्या दोघींना कसला तरी विचार करतायत. आणि प्रेक्षकांना तुम्ही पण तोच विचार करताय का? तर स्वीटी विचारते शमिकाला, शमिका तुम भी वही सोच रही हो जो मैं सोच रही हूँ? शमिका म्हणते तू काय विचार करते सांग. तर स्वीटी म्हणते आपण मावशीचं सोशल मीडिया अकाउंट काढायचं असं म्हणून दोघे जणी टाळ्या देतात. तोपर्यंत बाबा येतात आणि म्हणतात तिचं अकाउंट जरी सुरू केलं ना तरी मॅनेज ना तरी तुम्हालाच करावं लागणार आहे. तर शमिका म्हणते तसं चालेल मला, पण मग मला सारखं सारखं असं नाही बोलायचं की तू काय सारखी फोनवरच असतेस म्हणून. तर शमिका किती लबाड आहे बघ असं बाबा म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात शमिकाला, शमिका मी काय म्हणतो खरंच तूच का नाही सुरू करत शुभाच्या नावचं अकाउंट? तर शमिका विचारते खरंच करू का? तर बाबा म्हणतात अगं कर की, काय प्रॉब्लेम आहे. तर प्रेक्षकांना ह्या तिघांचं जे काही बोलणं चाललंय तोपर्यंत आता तिथे कबाब में हड्डी आलाय तिघांमध्ये. तो म्हणजे मकरंद आलाय. तो येऊन म्हणतोय श- स्वीटीला की स्वीटी तू इथे काय करतेस, उद्या सकाळी मला ऑफिसला जायचंय. तर स्वीटी म्हणते हो मी आलेच. तर मकरंद तिला म्हणतो ए, आले नाही चल असं म्हणून ना धमकीच देतोय तो, उशीर खूप झालाय आता. स्वीटी तुला मी सांगितलेली एकही गोष्ट कधीच लक्षात राहत नाही का गं, असं तो डायरेक्ट बोलायला चालू करतो बरं का सगळ्यांच्या समोरच. स्वीटी म्हणते मकरंद मुझे बहुत अच्छे से याद है, तू जा मी आलेच असं म्हणून ती म्हणते. तर मकरंद म्हणतो माझं न ऐकायचं म्हणजे काय मोठेपणा वाटतो तुला, काही कळतच नाही असं एकदम तो बोलतो. आणि बाबा बघा कसे बघायला लागतात, तसंही मला या घरात काही किंमत नाही असं पण मकरंद बोलून रिकामा होतो बोलता बोलता. या सगळ्यांबरोबर राहून ना तू सुद्धा तशीच वागायला लागलीस असं म्हणतो. तुला काय, तुला आयुष्यभर घरात बसून चकाट्याच पिटायच्या आहेत असं म्हणतो तो. बस चकाट्या पिटत मी जातो असं म्हणून तो निघून गेलाय बरं का तिकडनं. आणि बाबांना स्वीटीकडे एकदा आणि मकरंद गेला त्या दिशेला बघायला लागतात आणि बाबा विचारतात स्वीटीला काय ग याला काय झालं? तर स्वीटी म्हणते काही नाही बाबा, ते त्याला ना ऑफिसचं टेन्शन असेल, सडा कन्स्ट्रक्शनचं नवीन ऑफिस सुरू होतोय ना तर त्याचंच त्याला खूप टेन्शन आलं असणार. तर बाबा म्हणतात ऑफिसचं काम आहे पण तुझ्यावर का चिडतोय तो असं विचारतायत बाबा.
आणि मग बाबा स्वीटीला काय म्हणतात, मी तुला एक सल्ला देतो, तुमचा आपापसात काहीही असलं ना तरी स्वतःचा असा अपमान सहन करायचा नाही असं बाबांनी सांगितलंय स्वीटीला. आणि बा मला बाबांचं म्हणणं पटलंय. बाबा पुढे म्हणतात, मान्य आहे तो माझा मुलगा आहे तरी सुद्धा त्याला खडसावून सांग की माझ्या सुनेशी किंवा माझ्याशी तू नीट बोलायचं असं त्याला सांग. पुन्हा जर का असं बोलला ना तर तो मी सहन करणार नाही असं बाबा स्वीटीला म्हणतात. तर स्वीटी पण म्हणते की हो. तर आता शमिका म्हणते तिला, वहिनी मी फक्त आता अकाउंट काढून ठेवते, बाकीचे डिटेल्स आपण काय जे काही आहेत प्रोफाईल आहे ती उद्या मग उद्या भरूया आणि मग तू जा आता झोपायला असं सांगते. तर स्वीटी निघून गेले. तर आता शमिका म्हणते, काका आपण मावशीचं अकाउंट ओपन करूयाच, पण त्याच्यासोबत तुमचं पण काढूया का? तर बाबा म्हणतात काय माझं कशाला? तर शमिका म्हणते, अहो तुम्हाला माहिती नाहीये सोशल मीडियामध्ये ना खूप ताकद आहे. तर बाबा म्हणतात काय सांगतेस? तर शमिका म्हणते थांबा तुम्हाला दाखवते असं म्हणत दोघं जण नाही ते आता सोशल मीडिया अकाउंटवर चर्चा करतात शमिका आणि बाबा मिळून. जरा बाबा शिकतायत ते बघून खूप मस्त वाटलं आणि स्वीटीच्या बाजूने बोलले हे सुद्धा बरं वाटलं बघून. तर इकडे आत्याबाई सीमाला म्हणतायत, या शुभाला ना स्पर्धेला जाण्यापासून कसं रोखायचं ना तेच कळत नाही ग. प्रत्येक वेळेला आपला डाव फसतोय. त्या दिवशी तू प्रयत्न केलास, आज मी प्रयत्न केला, मी पडले, कंबर मोडली असं नाटक केलं, पण शेवटी काय ती गेलीच स्पर्धेत. तर सीमा म्हणते गेल्या तर गेल्या, पण पुढच्या राऊंडमध्ये पोहोचल्या सुद्धा. आत्या अहो ना आता आपल्याला वेगळा विचार करायला पाहिजे. स्पर्धेत चार दिवस उरलेत, त्यापैकी एक दिवस जरी आईंना आपण थांबवू शकलो ना तर आईंना बक्षीस मिळणार नाही. तर लगेच प्रेक्षकांनो काय करायचं ना तेच सुचत नाही हो मला, असं लगेच आत्याबाई म्हणतायत. आणि मग सीमा एकदम ओरडते आणि या दोघींचे विचार चालत आणि आत्या अशी म्हणून जोरात ओरडते. तर आत्याबाई म्हणतात काय गो सीमा केवढ्यानं ओरडलीस, घाबरले ना मी. तर सीमा म्हणते आत्या आपलं ना काहीतरी चुकतंय. तर काय चुकतंय? आपण दरवेळी ना तर त्यांना खोटं कारण देऊन थांबवतोय, चुकीचं कारण देऊन थांबवतोय. यावेळेला आपण खरं कारण देऊन सा-, थांबवलं तर त्या स्पर्धेला जाणारच नाहीत. तर आत्याबाई म्हणतात हो. तर सीमा म्हणते अ, हो. तर क-, मग खरं कारण काय सांगायचं की तिला आपण सांगूया तू स्पर्धेत जिंकलीस ना तर आमच्या दोघींच्या पोटात दुखेल असं सांगूया का? तर सीमा म्हणते आत्या गप्प बसाव तुम्ही. तर आत्याबाई विचारतात खरं कारण काय ते तरी सांग. तर सीमा प्रेक्षकांना काहीतरी विचार करते आणि मग ती काहीतरी ठरवते. काय खरं कारण सांगून ती आईंना थांबवणार आहे स्पर्धेसाठी देव जाणे, पण विचार तरी काहीतरी चालू आहे तिच्या डोक्यामध्ये. बघूया आता ती खरं कारण काय सांगणार आहे अगदी सिरियस चेहरा करून आणि त्याच्यामुळे आई स्पर्धेला जायचं थांबतायत का ते. तर प्रेक्षकांनो इकडे आई ना भांडी ठेवतायत, तर बाबा पण आले त्यांच्या मदतीला. आई विचारतात काय करताय तुम्ही? तर बाबा म्हणतात अगं असू दे गं. तर आई म्हणतात ते नका करू. तर बाबा म्हणतात तू नेहमीच करतेस, आज मी केलं तर काय बिघडलं? म्हणून बाबांना भांडी पुसून ठेवतायत. आणि बाबा म्हणतात आईला ऐक ना ती शमिका सांगत होती सोशल मीडिया अकाउंट बद्दल. तर आई म्हणतात अगो बाई तुम्हाला तुमचं सोशल मीडिया अकाउंट उघडायचंय का काय? तर बाबा म्हणतात मी नाही ग, तुझं अकाउंट सुरू करायला पाहिजे. तर आई म्हणतात अहो माझं, मला काय कळतंय त्याच्याबद्दल, तर तुला काही समजायची गरज नाहीये, ते सगळं स्वीटी आणि शमिका सांभाळतील. पण आई म्हणतात अहो पण त्याची खरंच काही गरज आहे का? तर बाबा म्हणतात गरज आहे, हे बघ आता आपण बिझनेसमध्ये उतरलोय की नाही तर आपण कोण आहोत, आपण काय करतो हे कळलं पाहिजे लोकांना.
आणि मग प्रेक्षकांनो ना आई बाबांकडे अशा बघतच राहिल्यात. बाबा विचारतात, काय झालं, अशी का बघतेस तू, अशी का बघतेस? तर आई म्हणतात, तुम्ही काय बोललात आता, आपण बिझनेसमध्ये उतरलोय आपण, असं म्हटल्यानंतर बाबा म्हणतात, नाही नाही तू बिझनेसमध्ये उतरलीस. तर आई म्हणतात, अहो कसं आहे माहितीये का, मला खूप छान वाटलं तुम्ही आता आपण बोललात म्हणून. तुम्हाला माहितीये का कित्येक दिवस मी वाट बघते या गोष्टीची की कधी तुम्ही याल आमच्या बरोबर, असं म्हणते. सध्या तर तुम्ही तुमच्या प-, परिघातून मला बाहेरच फेकले. तर बाबा म्हणतात एकदम, मी तर स्वतःच परिघातून बाहेर बाहेर फेकला गेलोय, पण तू मला जाऊ देशील का, असं विचारतात लगेच. आणि दोघं हसत हसत ना भांडी लावतात. तर बाबा म्हणतात, तुझी ती घाटपांडे का कोण बाई आहे ना, ती ती चॅनल चालवते. तर आई म्हणतात, हो तुम्हाला माहितीये का किती फेमस आहे तिचं चॅनल. तर बाबा म्हणतात, हो तिनं दा-, शमिकाने दाखवलं मला. तर बाबा पुढे म्हणतात, ती बाई ना रेसिपीजबद्दल नाही सांगत, तर तुमची जी काही स्पर्धा आहे ना त्याचासुद्धा ती प्रचार करते, त्यामुळे तिचे सबस्क्रायबर वाढले आहेत. तर आई म्हणतात, अहो पण त्याच्या स्पर्धेच्या निकालावरती काय परिणाम होणार आहे? तर बाबा म्हणतात, आपल्याला काय माहिती नाही ते, पण तू ते करायला हवंस, असं बाबा सांगतात. आणि म्हणतात, कसा आहे मुद्दा, सोशल मीडियाचा खूपदा पॉझिटिव्ह परिणाम होतो. तर आई पण म्हणतात खरंच. आणि मग प्रेक्षकांनो आई म्हणतात, अगं कितीतरी केसेस या मीडियामुळे लोकांच्या समोर आलेले आहेत, पुरे म्हणजे पोलिसांना त्याची दखल घ्यावी लागली. तर आई म्हणतात, बरं ठीक आहे, मी बसते शमिका बरोबर आणि बोलते तिच्याशी. तर बाबा म्हणतात, चला तुला आणखीन काही मदत हवी आहे का? तर आई म्हणतात, बस बस केलं तेवढं खूपच आहे आणि हे आवरून मी बाहेरच येते, असं सगळं दोघांचं बोलणं चाललंय. तर आई म्हणतात बाबांना परत एकदा, अहो मला ना आता एकदम पूर्वीचे दिवस आठवले. बाबा फक्त आईंकडे बघून हसतात आणि तिकडनं जातात. बरं का प्रेक्षकांनो, तुम्हाला पण असं आईना आई बाबांना बघून एकत्र मजा वाटली ना, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे आई पण आता गॅलेक्सी जवळ जातात, अलेक्सा जवळ तिला गुड नाईट ग असं म्हणतात. मग गॅलेक्सी पण गुड नाईट शुभा असं म्हणते. तर आई म्हणतात, आता बरी बोलतेस का तू माझ्याशी रात्रीच्या झोपायच्या वेळेला, पटकन उत्तर येतं तुला देता. आणि प्रेक्षकांनो ह्या दोघींचं चाललंय तोपर्यंत सीमा येते तोंड वाकडं करत आणि रडलेलं असं करत आणि म्हणते, आई आई मला ना तुमच्याशी बोलायचंय थोडंसं. तर आई विचारतात, काय गं सीमा, काय झालं, चेहरा का असा दिसतोय तुझा? तर, अ, समीर तुला काही बोलला का? तर सीमा म्हणते, नाही नाही नाही, समीर काही नाही बोलला मला आई, पण ना मला तुम्हाला सांगायला य-, खूप वाट-, खरंच खूप वाईट वाटतंय, पण अगदी हातबीत जोडून म्हणते, माझ्यासाठी एक गोष्ट कराल का? तर आई विचारतात, बोल बाळा लगेच, काय करू? तर सीमा म्हणते, आज डब्यात काय आहे स्पर्धेत ना बाहेर पडा ना तुम्ही, प्लीज आई तुम्ही बाहेर पडा ना, असं रिक्वेस्ट करते बरं का सीमा. आणि आई तिच्याकडे बघतच राहिल्यात. आई विचारतात, असं का बोलतेस तू सीमा? तर सीमा म्हणते, आई मी तुम्हाला कसं सांगू, मला स्वतःलाच तुम्हाला क-, सांगायला कसं तरी वाटतंय, तुम्ही जर का या स्पर्धेत भाग घेतला ना तर माझी नोकरी जाईल हो, अशी नारडा मॅडमनी मला धमकी दिली आहे. तर आई म्हणतात, काय, अगं पण मी स्पर्धेत आधीच भाग घेतलाय. तर सीमा म्हणते, हो, पण तुम्ही जर का तुमचं नाव नाही काढलत ना स्पर्धेतून तर माझी नोकरी जाईल हो आई. तर आई म्हणतात असं काय करू शकतात त्या, एकदम चुकीचं आहे सीमा, तुझ्या नोकरीचा आणि मी स्पर्धेत भाग घेण्याचा काय संबंध आहे? तर सीमा विचारते माहिती आहे हो आई मला, हे एकदम चुकीचं आहे, पण तुम्हाला तर त्यांना यशस्वी झालेलं नाही पाहायचंय. अहो एक दिवस त्यांनी तर माझ्या ऑफिसमध्ये ना इन्फ्लुएन्स केलं होतं बॉसला सुद्धा. तर आई म्हणतात अगं बापरे, तुला हे कधी कळलं? तर सीमा म्हणते नारडा मॅडमचा मला फोन आला होता, त्यांनी मला सांगितलं की तुझ्या सासूला सांग स्पर्धेतून नाव काढ, नाहीतर त्यांची काही माणसं आहेत माझ्या ऑफिसमध्ये मागावर, ती माझी बदनामी करतील, माझं नाव खराब करतील आणि माझी नोकरी घालवतील हो आई. तर सीमा म्हण सीमाला आई म्हणतात खरं तर ही गुंडगिरी झाली सीमा, सहन करतात म्हणजे काय, तुझ्या कंपनीचा म्हणजे नारडा मॅडमच्या कंपनीचा एकमेकांशी काहीच संबंध नाही आहे. तर सीमा म्हणते तेच तर नाही, पण त्यांच्याकडे ना भरपूर पैसे आहेत आणि पैशाच्या बळावरती ते काही करू शकतात. या एका गोष्टीवरून ना आपलं घर सुद्धा ते उद्ध्वस्त करतील. तर सीमाला आई म्हणतात ते घर उद्ध्वस्त करायचा तर त्या कसोशीने प्रयत्न करतायत, त्यांना रडीचा डाव खेळतायत, त्यांना काय वाटतंय की मी स्पर्धा जिंकले, स्पर्धेमध्ये पाच लाख रुपये मला मिळाले तर मी त्यांना देऊन टाकेन, मग त्यांना आपल्या उरलेल्या पैशांवरती व्याज लावता येणार नाही, ही भीती आहे त्यांना. तर सीमा पण म्हणते की हो, म्हणूनच त्यांनी माझ्यावरती स्पेशल आणून ना प्रेशर आणून त्यांना तुम्हाला स्पर्धेतून दूर करण्याचं म्हणजे सांगितलंय आणि आता आपण त्याचा मुकाबला कसा करणार आहे आई? तर आई म्हणतात छे, आपण त्यांचा मुकाबला करू शकणारच नाही, त्यांचा इतका मुकाबला करण्यासाठी पैसे सुद्धा आपल्याकडे नाही आहेत आणि त्यांची विकृत मनोवृत्ती सुद्धा आपल्यापाशी नाही आहे, आपण काय करणार आहोत त्यांचा मुकाबला? तर सीमा म्हणते हो आई, मी एक वेळ नोकरी सुद्धा सोडून दिलो, कशाला आपण त्यांच्या प्रेशर खाली राहायचं. पण काय आहे ना, मी ऑफिसमधून लोन काढलंय आणि त्याचे हप्ते सुद्धा मी भरले नाही आहेत. तर लगेच आई पण अरे देवा म्हणतात. तर सीमा म्हणते आई ही जर का मी नोकरी सोडून दिली ना तर त्या नारळा मॅडम दुसरीकडे मला नोकरी सुद्धा मिळू नाही देणार, तर असं कसं करू शकतील त्या सीमा? आई विचारतात. तर सीमा म्हणते करतील आई, माझ्यावरती खोटे आरोप आणून माझं नाव बदनाम करतील, मला पुढे कुठेच नोकरी नाही मिळणार, तुम्ही जर का या स्पर्धेतून बाहेर पडलात ना तरच मी तिथे राहू शकते असं आता सीमाने आईने सांगितले. खरं तर माझ्या पुढच्या महिन्यात प्रमोशन होणार होतं, पण आता पण आता सगळं बारगळलं असं सांगते बरं का सीमा, आणि हात जोडते परत आणि म्हणते आई आई माझं फ्युचर तुमच्या हातात आहे हो, प्लीज, असं रडत रडत नाटक करते. चेहरा बघा कसा केलाय अगदी रडण्याचा. काय प्रेक्षकांनो, आई काय विचार करतील या सगळ्यातून, तुम्हाला काय वाटतं, आई स्पर्धेला जातील का नाही? हे बघत राहण्यासाठी तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण एक मोठा ट्विस्ट येणार आहे, तो शेवटीच येणार आहे आणि तो काय आहे ते बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का. तर प्रेक्षकांनो हे बघ डेट राहिले बघ तुझं असं म्हणत तिकडे आत्याबाई आईंना म्हणताय. तर स्वीटी येऊन विचारते आई अहो तुम्ही चहा का केलात, मी बनवला असता. तर आई म्हणतात अगं ठीक आहे ग. तर स्वीटी विचारते हे काय करत बसलाय, हे सगळं ठेवा तुम्ही, आई तुम्हाला जायचंय ना, तुम्ही तयारी करायला जा. तर शमिका येऊन म्हणते मावशी गेस what, मी तुझा ना सोशल मीडिया अकाउंट हँडल करते. तर आई तिच्याकडे कौतुकाने बघतात. तर शमिका सांगते स्वीटी वहिनी बघ मावशीला किती फॉलोअर्स पण मिळालेत अगं. तर स्वीटी पण म्हणते आय्या हो ग, अरे वा, इतक्या लवकर फॉलोअर्स पण झाले तुमचे. तर शमिका पण लगेच मानबिन डोलवते आणि मग आई तुम्ही हे सब छोडे आप जाइये, तयार व्हा ना तुम्ही, असं म्हणत ना स्वीटी म्हणते, शमिका पण म्हणते आई मावशीला, मावशी तू पण जा तयार व्हायला, मी पण जाते, असं सांगते बरं का. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात सीमा पण आली तिकडे आणि मग शमिका कशी म्हणते, सीमा वहिनी अगं मावशी निघायच्या आधी ना तू गाडीला अजिबात हात लावू नकोस हा, असं बोलते बरं का. आणि मग प्रेक्षकांनो सगळे तिच्याकडे बघायला लागतात. शमिका पुढे म्हणते, नाही तर काय आहे ना, नाही तर ती गाडी परत गेटवरच बंद पडेल नाही का, असं म्हणते. तर स्वीटी लगेच ना हळूच हसायला लागते. आत्याबाई पण तोंड बंद करून हसतात. मावशी चल आपण जाऊया, असं शमिका म्हणते. तर आई एकदम सांगतात, मला आता कुठेही जायचं नाही. आणि मग सी- सीमाकडे बघून आत्याबाई इकडे हसायला लागतात. स्वीटी विचारते, जायचं नाही म्हणजे नेमकं काय? अगं आणि नाहीच जायचं नाही म्हणजे नाही जायचंय तिला, तुम्हाला कळत नाही का? लगेच असं आत्याबाई बोलायला चालू करतात आईंकडे बघून. आणि मग प्रेक्षकांनो कशाला तिला त्रास देताय उगाच, तिने जो निर्णय घेतला ना तो बरोबर आहे, असं लगेच आत्याबाई म्हणतात बरं का आईंकडे बघून. आणि मग स्वीटी विचारते कसला निर्णय? तर आत्याबाई म्हणतात तुला काय माहिती ग, तिथे त्या बायकांमध्ये तिचा काय टिकाव लागणार होता आईचा, असं विचार बोलायला चालू करतात बरं का आत्याबाई सुद्धा. सीमा तर हसतेच आहे. आत्याबाई पुढे म्हणतात नशीब जोरावर होतं म्हणून दोन राऊंडमध्ये जिंकली, आता बास झालं. आणि मग प्रेक्षकांनो ना आत्याबाईंचं हे बोलणं ऐकून ना शमिका चिडते आणि म्हणते, आत्या नशिबाच्या जोरावर नाही हा, मेहनतीने जिंकली आहे मावशी. आई एकदा शमिकाकडे आणि एकदा आत्याबाईंकडे बघायला लागतात बरं का. शमिका पुढे म्हणते, तुम्ही तिथे नव्हतात, अजिबात नशिबाच्या जोरावर जिंकली नाही आहे मावशी, तुम्ही तिथे नव्हता त्यामुळे तुम्हाला काही माहिती नाहीये. तिथे एवढ्या सगळ्या बायका फेमस आहेत पण जजेसने ना फक्त मावशीचंच कौतुक केलं, मावशीच्या डिशेस जजेसना जास्त आवडल्या असं इकडे सांगतात. आई म्हणतात शमू ठीक आहे ग, राहू दे. तर शमिका म्हणते कसं ठीक आहे ग मावशी, तू चल ना ग मावशी, प्लीज प्लीज ही संधी घालवू नकोस, असं इकडे शमिका ओरडून ओरडून सांगते आईंना. आणि आई मात्र तोच विचार करताय. स्वीटी पण म्हणते हा आई क्या हुआ है आपको. आणि मग एकदम ना शमिका काय म्हणते बघा दोघींकडे बघत. तर आत्याबाई म्हणतात आधी मी सांगितलं ना काही झालेलं नाहीये. जसं तिच्या लक्षात आलं की पुढे जाऊन आपल्याला काही झेपलं नसतं तसं तिनं स्वतःच ठरवून टाकलंय की आता तिला स्पर्धेमध्ये जायचं नाहीये, बस झाली, अनुभवाची शिदोरी मिळाली तेवढी बस झाली, असं आत्याबाई बोलतात बरं का. सीमा तर इकडे हसतेच आहे आणि तोपर्यंत स्वीटी म्हणते आई तुम्ही अजिबात असा विचार करू नका, प्लीज आई चला ना स्पर्धेला, असं दोघी जणी मिळून रिक्वेस्ट करतात. आई मात्र विचार करतात आणि तिथेच अशा बसल्यात. शमिका लगेच म्हणते मावशी अगं तू विनिंग लिडिंग थ्री मध्ये आहेस, तुला काय झालंय आता? मावशी हे बघ, मावशी काय झालं सांग ना, आणि इकडे तुला कोणी काही बोललं का, असं लगेच ना आत्याबाईंकडे बघून शमिका विचारते. तर आत्याबाई कशा लगेच रिॲक्ट होतात बघा, ए ए ए असं अंगावरच येतात, म्हणतात माझ्याकडे कशाला बघतेस ग तू, मी काही नाही बोलले तिला, असं म्हणतात लगेच. तर सीमा हसायला लागते बरं का तिकडनं असं म्हटल्यानंतर. तर शमिका म्हणते अहो तुम्ही न बोलून पण खूप बोलता हो. तर सीमा लगेच सीमाकडे बघत आत्याबाई म्हणते अगं, तर लगेच आई म्हणतात शमू, तर लगेच शमिका म्हणते आई मावशी तू चल हा मग आता जाऊया चल, असं म्हणून मावशीला सांगते शमिका. तर इकडे ना प्रेक्षकांनो तोपर्यंत ना ह्या सगळं चाललंय, आई नाही म्हणतायत, शमिका स्वीटी तिला चल चल म्हणतायत.
तोपर्यंत आता बाबांनी एंट्री घेतली तिथे आणि बाबा म्हणतात येऊन, शुभा चल आपण जाऊया चल. आणि मग प्रेक्षकांना आता सगळ्यांचं लक्ष बाबांकडे गेलंय. सीमा सुद्धा शॉक होऊन अगदी बाबांकडे बघायला लागले बरं का, बाबा एकदम असं का म्हणतायत ते. आई येऊन म्हणता आई पण म्हणतात बाबांना, अहो कुठे जायचंय? तर लगेच ना बाबा म्हणतात आईंकडे बघून, स्पर्धेला जायचंय आपण, आणखीन कुठे जाणार आहोत? तर लगेच आई सांगतात बाबांना, मी नाही जाणार आहे स्पर्धेमध्ये, मी भाग नाही घेऊ शकत स्पर्धेत, असं आई सांगतात. तर सीमा बघा कशी बघतीये आणि मानबीन डोलवते. स्वीटी पण म्हणते, बाबा देखिए ना बाबा, आई कहा कब से यही येच म्हणतायत की नाही जाणार आहेत त्या स्पर्धेला असं म्हणून. तर बाबा आईंकडे बघतात आणि शमिका म्हणते, काका अहो सांगा ना तिला, सगळं चांगलं चाललं, ही अशी का करतीये? असं सगळं दोघी जणी बोलतायत. तिकडे अ, बाबा म्हणतात, मला माहितीये शमिका, मावशी स्पर्धेला का जात नाही म्हणून सांगते ते. आणि मग प्रेक्षकांनो सगळ्या म्हणजे आत्यांसकट सगळे बाबांकडे बघायला लागतात. बाबा पुढे म्हणतात, शुभा तू स्पर्धेला जातेस असं सांगतात. तर अहो तुम्हाला माहिती नाहीये असं आई म्हणायला चालू करतात. तोपर्यंत बाबा म्हणतात, मला सगळं माहिती आहे आणि ज्या कारणासाठी तू स्पर्धेला जायचं नाही असं म्हणतेस ना, तर तेच कारण मी आता निस्तरून आलोय असं एकदम बाबा म्हणतात. तर सीमा शॉक होऊन बाबांकडे बघते आणि आई आत्या पण शॉक होऊन बघतायत. आई विचारतात, म्हणजे काय केलंय तुम्ही? तर सीमा धावत धावत येऊन विचारते, बाबा तुम्ही काय केलंय? तर बाबा म्हणतात, सीमा तुझा प्रॉब्लेम मला समजतोय, पण आपल्या देशात काही जंगलराज नाहीये, कुणी उठून कुणालाही धमकी देईल. तुला जी भीती वाटते ना, तर त्याचा चांगला बंदोबस्त करून आलोय मी, असं बाबा सीमाकडे बघून म्हणतात. तर सीमा शॉक होऊन बघते बरं का बाबांकडे. तर स्वीटी विचारते, बाबा हे सगळं काय चाललंय, काय केलंय तुम्ही? तर प्रेक्षकांनो बाबा काय उत्तर देतात बघा. बाबा म्हणतात, काल सीमाने शुभाला जे काही सांगितलं ना ते सगळं ऐकलंय मी असं म्हणतात. म्हणजे जे काही नारडा मॅडमचं आणि सांगितलेलं बोलणं असतं ते सगळं बाबा ते म्हणतात की मी सगळं ऐकलंय. तर आई विचारतात इथे, काय तुला समीर काही बोलला का? तर समीर काही नाही बोललेला, म्हणजे ते बोलणं जे काही झालेलं ते आठवतंय. मला तुम्हाला सांगायला खूप वाईट वाटतंय, पण तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घेऊ नका वगैरे. इकडे सीमा जे सांगते आईंना ते सगळं बाबांनी ऐकलंय. ते एक बरं झालं ना प्रेक्षकांनो, बाबांनी ते सगळं ऐकलं ते, नाही तर आई आज स्पर्धेत जाणारच नसत्या. कारण सीमाने तशी व्यवस्थित सेटिंग लावली होती अगदी इमोशनल बोलून वगैरे. कारण इकडे सीमा म्हणते, नारडा मॅडमची लोकं ऑफिसमध्ये येतील, ती नोकरीवरून काढून टाकतील माझी बदनामी करून वगैरे, असं सगळं जे काही बोललेलं असतं ते सगळं. आणि मग प्रेक्षकांनो सीमाचं म्हणणं की माझं करिअर तुमच्या हातात आहे वगैरे असं म्हणणं, ते सगळं बाबा इथे ऐकतायत. आणि मग बाबा पुढे म्हणतात, काल रात्री जेव्हा मी नारळाचं एक कारस्थान ऐकलं ना, त्यावेळेला मला भयंकर चीड आली, मला खूप त्रास झाला, रात्रभर डोळ्याला लागला नव्हता डोळ्याला माझ्या. आणि मग प्रेक्षकांनो इकडे आई म्हणतात, अहो पण तुम्ही नक्की काय करून आलाय सांगाल का? तर प्रेक्षकांनो सीमा पण कशी बघतीये बघा. तर बाबा पुढे म्हणतात, दहशतीखाली असलेला सामान्य माणूस जे करतो ना तेच केलंय मी. तर सीमा विचारते, म्हणजे नक्की तुम्ही काय केलंय?
तर बाबा सांगतात मी पोलीस कंप्लेंट केली असं म्हणतात आणि हे ऐकून ना प्रेक्षकांना आत्याबाईंचा तर शॉक लागलेलाच आहे, डबल शॉक सीमाला लागलाय. आणि नेमकं काय घडलंय ते उद्याच्या भागात कळेल आपल्याला. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण बाबा यावेळेला आईंच्या बाजूने ठामपणे उभे आहेत आणि हेच खरं तर नात्याचं रहस्य असं म्हणायला हरकत नाही. आता सीमा आणि आत्याबाई परत काय करणार, आई स्पर्धेला जाऊ नये त्याच्यासाठी ते बघत राहणं सुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण उद्याच्या स्पर्धेमध्ये ना काहीतरी एक वेगळा ट्विस्ट आलाय आणि ह्या सगळ्या ट्विस्टमधून आई बाहेर कशा पडणार, आई जिंकतील का किंवा आई पुढे जातील का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कळतीलच. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत, कारण स्पर्धेमध्ये वेगवेगळे ट्विस्ट सुद्धा येत आहेत आणि इंटरेस्टिंग होणार आहे एपिसोड्स इथून पुढचे, कारण एक नवीन ट्विस्ट जो काही आलाय तो मदतीचा आहे आणि आई जी काही स्माईल देत आहे ती खरंच बघण्यासारखी आहे.